नाही आहे, परंतु पुन्हा एकदा निवडून आलो का पुढच्या येणाऱ्या महायुतीच्या सरकारमध्ये भरत शेठ निश्चित मंत्री असेल, एवढं बाकी मी सांगू शकतो.
मंत्रिमंडळात स्थानाच्या प्रतीक्षेत असलेल्या शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाटांची महामंडळावर वर्णी लावण्यात आली आहे. संजय शिरसाट यांची सिडकोच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. अशा प्रकारचा शासन निर्णय जाहीर करण्यात आलाय. शिंदे गटाचे संजय शिरसाट, भरत गोगावले आणि इतर काही नेते मंत्रिपदाच्या प्रतीक्षेत होते. दरम्यानच्या काळात अजित पवारांनी शरद पवारांची साथ सोडली आणि भाजपसोबत सत्तेत सामील झाले. त्यामुळे शिंदे गटाच्या वाट्याला जाणाऱ्या मंत्रिपदाच्या संख्येत आणखी एक वाटेकरी वाढला. अजित पवारांच्या नऊ मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानं नंतरच्या काळात शिंदे गटातील इच्छुक आमदारांची संधी हुकल्याची चर्चा आहे. गेल्या काही काळापासून राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होणार अशी सातत्यानं चर्चा आहे. त्यामध्ये शिंदे गटाच्या आमदारांना संधी मिळेल अशी अपेक्षा होती. पण आता हिंगोलीचे माजी खासदार हेमंत पाटील यांची हळद संशोधन केंद्राच्या अध्यक्षपदावर वर्णी लागली, तर संजय शिरसाटांची सिडकोच्या अध्यक्षपदी वर्णी लागली. त्यामुळे आगामी काळात मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता अगदी कमी असल्याचं बोललं जातंय. मात्र महामंडळाच्या शर्यतीतून भरत गोगावले यांना पुन्हा डावललं गेलं. हाच धागा पकडून सुषमा अंधारे यांनी निशाणा साधलाय. आचारसंहिता महिन्याभरावर आलेली असताना एका वाचाळला सिडको, आदिवासींवर डाफरणाऱ्या पाटलाला प्रशिक्षण केंद्र, अडसुळांना एस सी एस टी आयोग, पण कोटवाल्यांचं काय? गोगावले साहेब, आयुष्यभराची निष्ठा पणाला लावून गुवाहाटीला गेलात, पण काय कमावलं, असा सवाल करत अंधारे यांनी टोला लगावलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.